अक्कलकुवात फायनान्स कर्मचाऱ्याची बॅग लुटली; तिघा चोरट्यांना एलसीबीचा दणका, एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार प्रतिनिधी. अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी पोलीस ठाणे हद्दीत सतरा नोव्हेंबरला उर्मिला माळजवळ फायनान्स कंपनीचे केंद्र व्यवस्थापक आकाश सुरेश जलोतकर, वय सव्वीस, राहणार श्रीरामनगर अक्कलकुवा यांची कर्ज वसुलीची रोख रक्कम असलेली बॅग तीन अज्ञात चोरट्यांनी जबरदस्तीनं हिसकावली होती. त्यात रोख रक्कम व टॅबसह मोठा ऐवज लुटला गेला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक हेमंत पाटील यांच्या पथकाने अवघ्या काही दिवसात गुन्हा उघडकीस आणला. तळोदा तालुक्यातील चिनोदा गावात छापा टाकून मुख्य आरोपी नितीन वळवी, कृष्णा विक्रमसिंग पाडवी राहणार वाण्या विहीर आणि संदीप किर्ता वळवी राहणार पिपरखंडपाडा यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून लुबाडलेली पंच्याऐंशी हजार रोख, दहा हजारांचा टॅब, ऐंशी हजारांची गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार एकशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तिघांना अटक करून न्यायालयात हजर केले असून पुढील तपास सुरू आहे.